नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam Art and Vlog. आणि आता बघत आहात आहोंना मिळालेलं गिफ्ट. तर नुकती दिवाळी झालेली आहे आणि दिवाळीला आहोंना गिफ्ट मिळालं होतं. ते ऑफिसला गेले होते तर त्यांना आज त्यांच्या क्लायंटने एका गिफ्ट दिलेलं आहे. तर हे गिफ्ट म्हणजे काय आहे ते बघण्याची उत्सुकता आम्हालाही होती, कारण मोठं बॉक्स दिसत होता, नेमकं काय आहे बघायचं होतं. तर त्यामध्ये आहेत हे तीन जार, ज्यामध्ये तुम्हाला काही तुमचं खाऊ वगैरे ठेवू शकतो आणि काचेचे जार आहेत. पण मला त्याचा एक गोष्ट नाही आवडली, ती म्हणजे त्याची झाकणं. काचेच्या वस्तू आहेत ठीक आहे, त्याच्यामध्ये आपण खूप साऱ्या गोष्टी ठेवू शकतो किंवा त्यामध्ये आपल्याला खाऊचे पदार्थही ठेवू शकतो. पण झालं असेल त्याची जी झाकणं आहेत ती एक एकदम बॉलसारखी आहेत, म्हणजे ते तुम्ही बॉल खेळायला घेऊ शकतो ना तशी. एअरटाईट ते होऊ शकत नाही, फक्त ते डेकोरेशनसाठी. काचही छान आहे, हे झा जार पण छान आहेत, मस्त जड आहेत आणि छान आहेत. पण ह्याची जी झाकणं आहेत ते फक्त असं दिखलावी आहेत, त्याच्या असं आपण तुम्ही ठेवू शकत नाही त्यामध्ये काय वस्तू, किंवा एअरटाईट नाही आहे. त्यामुळे हे असं ड्रेसिंग टेबलवरती तुम्हाला काही खाऊ वगैरे ठेवायचं असेल, चॉकलेट्स ठेवायचे असेल मुलांचे, तर त्याच्यासाठी ते उपयोगाला येतील असे आहे. पण याचं झाकण घेऊन निशंक बॉल बॉल खेळत होता. आता काय करायचं या पोराला सांगा, मग आता काय पर्याय नाही, ते बॉल बॉल म्हणून ते खेळत होतं, त्याच्याकडून ते झाकणं लपवून ठेवली आणि नंतर हे जार ठेवून दिले, कारण ते माझ्या काही कामाचे नाही.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉग. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam Art and Vlog. मला वाटतं लक्ष्मीपूजनाच्या वेळेला तुम्ही माझा एक छोटासा ब्लॉग बघितला असेल किंवा एक मिनी ब्लॉग बघितला असेल, त्यामध्ये तुम्हाला कळलं असेल आम्ही काहीतरी नवीन घेतलं आहे, न्यू किचनमध्ये ॲड केलेलं आहे. तर लक्ष्मीपूजना दिवशी आम्ही नवीन ओ टी जी घेतलेला आहे. पहिला आम्ही घेतला होता तो वेगळ्या कंपनीचा होता आणि तो थोडासा बेंड आला इकडून, ते पार्किंग म्हणजे पार्सलमध्येच थोडासा त्याचा प्रॉब्लेम होता आणि ओके पार्सलमध्ये थोडासा प्रॉब्लेम होता, त्यामुळे तो आम्हाला एक्सचेंज करायला लागला. त्याच कंपनीचा मिळाला नाही, मग आम्ही बोरोसिलचा घेतलेला आहे आणि हा थोडासा मोठा आहे. जो आम्ही घेतला होता तो छत्तीस लिटरचा होता आणि हा आहे बेचाळीस लिटरचा, त्यामुळे हा मोठा झाला आहे. किचनमध्ये जागा जास्त त्यांनी व्यापली आहे, पण ठीक आहे, मी के केकच्या वगैरे ऑर्डर घेते, त्यामुळे ते आम्हाला चालून जाईल. सो आज त्याचं उद्घाटन करायचा माझा विचार आहे. तर आम्ही pizza बनवायचा माझा प्लॅनिंग आहे, तर बघते मी आता pizza बनवणार आहे याच्यामध्ये. तत्पूर्वी मी मस्त अशी कॉफी करून पिणार आहे, कारण मी आत्ताच नुकतीच माझ्या ऑफिसमधून आलेली आहे आणि आता मला कंटाळा आला आहे. ऑफिसमध्ये दोन वेळा चहा ऑलरेडी झाला आहे, पण तो एवढू एवढूसा चहा मला एवढ्या प्यायची सवय आहे ना, त्यामुळे एवढू एवढूसा तो पाच रुपयाला मिळतो तो, त्या चहाने माझं काही होत नाही. त्यामुळे आता मी कॉफी करायचा विचारात आहे, तर कॉफी करून पिणार आहे. थोडी कमी साखर टाकलेली, थोडीशी स्ट्रॉंग अशी कॉफी. तर कॉफी करून पिते आणि नंतर आहो येणारच आहेत, लवक लवकर येईन नाही, त्यांच्या नॉर्मल वेळेलाच येणार आहेत, पण आज pizza करायचा विचार आहे, सो मी pizza बनवणार आहे. आणि असंच आजचा दिवस आहे, तर तुमच्याशी शेअर करेन माझ्या पहिल्या ह्या ओ टी जीमध्ये बनणारी रेसिपी.
जनरली ओ टी जी जे असतात त्यांना खाली काहींना खाली एकच कॉईल असते, तर ह्याला जे कॉईल आहेत हे दोन आहेत, खाली आणि वरती असं दोन्ही हे कॉईल आहेत. आणि हा बेचाळीस लिटर आहे, दोन फॅन आहे त्याला आणि खूप छान अशा प्रोडक्ट आहे. आणि मी बऱ्याचदा ब त्याचे रिव्ह्यू बघितलेत आणि नंतरच मी तो खरेदी केलेला आहे. सो आता इकडे pizza बनवण्यासाठी काय काय साहित्य माझ्याकडे आहे तेच बनते. आणि हा pizza बेस जो आहे तो मी तयारच आणलेला आहे. हा pizza सॉस जो आहे तो तयार आणलेला आहे होता घरामध्ये. मी सँडविच वगैरे बनवते ना त्याच्यासाठी मला लागतो ते, म्हणून मी आणलेला असतो, तर तो घेतलेला आहे. आणि आता आपण त्यामध्ये ऑरेगानो वगैरे घालणार आहे ना ते पण असं सगळं सगळं साहित्य मी काढून घेतले. भाज्या इकडे चिरून घेतलेल्या आहेत, कांदा, टोमॅटो, शिमला मिरची आणि पनीर. तर म्हटलं चला मस्त pizza बनवूया. तर हे pizza बेस आहेत दोन घेतले, त्याच्यावरती मी आता टाकते तो सॉस जो आपण pizza सॉस मिळतो मार्केटमध्ये तयारच, तो घेतलेला आहे. pizza टॉपिंग म्हणतात त्याला, ओ ओटकरचं, डॉक्टर ओटकरचं pizza टॉपिंग आहे. pizza बेसला मस्तपैकी जो pizza सॉस आहे तो लावून घेतलेला आहे, pizza टॉपिंग सॉस तो लावून घेतलेला आहे दोन्ही पिझ्झांना. आणि हा थोडासा तिखट असतो म्हणून, आणि आम्ही मुलं मुलं नाही आहेत आज, निधी गावी असते आणि निशांक त्याच्या आत्याकडे गेले, त्यामुळे मी थोडंसं जास्त लावलं होतं कारण थोडंसं तिखट होण्यासाठी. नंतर त्यामध्ये ज्या काही भाज्या मी कट करून ठेवल्या होत्या, कांदा, शिमला मिर्च, टोमॅटो, पनीर, ते पण मी यावरती लावून घेतलं. पण ते जे पनीर जे आहे ते I think थोडंसं हे करून ठेवायला पाहिजे होतं, भाजून किंवा पॅनमध्ये थोडंसं त्याला फ्राय करून मग टाकायला पाहिजे होतं असं मला वाटलं नंतर ज्यावेळेला हे केलं. आणि फर्स्ट टाईम मी pizza हा ट्राय करत होते, त्यामुळे काय पर्याय नव्हता, जसा होता तसाच ॲक्सेप्ट करायला पाहिजे होता आणि जसा झाला तसा आम्ही तो एन्जॉय पण केला. पण असं मस्तपैकी भाज्यांचं टॉपिंग केलेलं आहे, त्यावरती ऑरेगनो जो आहे, मिक्स हर्ब्स आहेत ते टाकले, चिली फ्लेक्स टाकले, तिथे तुम्हाला दिसतं, पण ती माझ्याकडून क्लिप मिस झालेली आहे. त्यानंतर टाकलं ते म्हणजे पनीर. आता पनीर मस्त भरपूर पनीर घातलं, कारण जेवणामध्ये फक्त डाळ भात होता आणि आम्हाला हेच खायचं होतं, त्यामुळे मस्त भरपूर असं पनीर यामध्ये घातलेलं आहे, जेणेकरून पोटभरीचं होईल म्हणून मी भरपूर पनीर घातलं. तसं बघायला गेलं तर थोडेसे कमी पीस घालायला पाहिजे होते, पण मी भरपूर घातलं. <clears throat> बाकीच्या सगळ्या गोष्टी टाकल्यानंतर यावरती चीज टाकलं आणि हे प्रोसेस चीज घातलं मी. ॲक्च्युली ते जे कुठलं चीज म्हणतात त्याला, <clears throat> दुसरं वेगळं असतं ना जे मेल्ट होतं ते चीज पाहिजे होतं, पण हे माझ्याकडे जे होतं अवेलेबल ते मी त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे माझं तयार झालेलं आहे. आता हे मी बेक करायला ठेवणार, पण त्याआधी मला जो ओ टी जी आहे त्याला छान प्रीहीट करायचं होतं. आमच्याकडे प्लग एकच आहे, त्यामुळे फ्रीजचा प्लग काढून घेतल्यानंतर त्या प्लगला हा जो ओ टी जीचा प्लग आहे ते लावला. पहिल्यांदाच मी हा you use करत होते, त्यामुळे मला अजून काही समजत नव्हतं की कसं करायचं काय करायचं. ॲक्च्युली हा जो मी बेक करायला टाकला पहिला pizza, तर त्यासाठी जी खालची जी खाली जी कॉईल होती तेच चालू केली. दोन्ही कॉईल चालू करून फॅन चालू करायला पाहिजे होता आणि जो त्यामध्ये फंक्शन आहे ते चालू केलं असतं तर त्यामुळे ते दो छान बेक झालं असतं. आता हा प्रीहीट झाला आहे असं मला वाटलं, पण खूप कमी वेळासाठी झाला आहे. आतमध्ये मी बघितलं तर चेक केलं ते गरम झालं नव्हतं. मी पुन्हा प्रीहीट करायला लावलं पा एक दोन तीन मिनटासाठी आणि नंतर मग यामध्ये आता pizza ठेवून देते. तर हे असं स्टँडवरती ठेवलं आहे आणि त्यावरती हा pizza ठेवते आणि दोन ठेवलेत एका वेळेला, मोठा आहे ना त्यामुळे दोन एका वेळेला जाऊ शकतात. सो दोन्ही pizza असे ठेवलेले आहेत. आणि जे फक्त खालचीच कॉईल चालू झाली त्यामुळे काय झालं, खालचा जो बेस आहे तो छान क्रिस्पी झाला आणि वरती जे आहे ते त्याला कलर आला नाही. तर हे बघा मस्त असं छान आपला pizza बेक होतो इकडे. मी नंतर ह्यानंतरची जी दुसरी बॅच टाकली ना ती छान बेक झाली आणि ती दोन्ही बाजूनी त्याला कलर खूप सुंदर आला. पण ही जी पहिली बॅच काढली होती त्याला फक्त खालून ते क्रिस्पी झालं होतं आणि वरून तेवढा म्हणावा तसा क्ल कलर आलेला नव्हता. आणि जर जास्त वेळ अजून बेक करायला ठेवलं असतं तर मग ते खालची जी आहे ते जळालंच असतं. त्यामुळे मी म्हटलं जाऊ दे, जसं आहे तसं खाऊ. आणि ह्या भाज्या काय आपण अशाही कच्च्या खाऊ शकतो. खालचा जो बेस आहे मैद्याचा तो शिजला म्हणजे झालं आणि तो छान प्रॉपर शिजला होता. सो मी असंच काढलं आणि छान कट केलं आणि आम्ही दोघांनी एन्जॉय केला आजचा हा pizza पार्टी. आणि खरंच खूप मस्त झाला होता pizza तसा बघायला गेला तर टेस्टला, आणि खरंच यम्मी लागत होता. यानंतर मी पुन्हा एक दोन बॅच केली, ती म्हणजे मुल निशांक तिकडे होता नंदुबाईंच्या इकडे, त्यामुळे त्यांच्यासाठी पण घेऊन जायचं होतं. सो हे बघा, हे दुसरी बॅच केली होती, ती छान प्रॉपर बेक झाली होती आणि तो कलर पण खूप सुंदर आला होता.
चटणी खाऊ.
खा की.
थांब, गरम असेल, गरम असेल, थांब. हळूहळू खा.
अगं, हे बघा. बाबा, तुला का का नाही?
मी खाल्लं बाळा, मी खाल्लंय ना.
अंड बघ.
अंड आहे. अरे वा वा वा.
पण आता क्रिस्पी झाले होते है ना, मगाचे नव्हते.
कुठल्या पायावर कसा पडलाय हो?
ते कसं ते
कसं आहे कसं आहे thank you.
मालिश केलं तर आम्ही खरं जरासं तेल.
कुठं पडलास तू?
ते काय?
पाणी.
ए पोरी,
अरे तू वाकडा चालला तो पूर्ण नीलू काय हा मला सांगायलास तू
आता पाहिजे मला.
कसा का पडला तू?
मी तो बघ.
डोबूक पडतोय.
त्याची मस्ती काय कमी आहे काय गे?
शूज होते पायात.
आता सकाळपासून लागत नव्हतं ते, झोपून उठल्यापासून सकाळ आले.
मी मी
नको बाळा, तू खाली जाईल.
तिकडे सांग, तिकडे सांग.
कसा आहे निशांक?
आता लय तिखट आहे, खाता बरोबर खातोय. जरा भात तिकडला नाही खायत नाही पोरा.
ए मंडळी, अशा रीतीनं आमचा ओ टी जीमधला पहिला पहिला आम्ही बेक केलेला pizza तुम्ही बघितला असेलच. नंतर आपण त्याची पूर्ण प्रॉपर रेसिपी बघू, म्हणजे खालचा बेस जो आहे तो पण आपण घरी बनवू आणि त्यानंतर पुन्हा एकदा ट्राय करू. हा पहिला पहिला प्रयत्न होता, घेतलेली याची एक एक्साइटमेंट होती, त्यामुळे ते असं ट्राय करण्याचा प्रयत्न केला. पण मला वाटतं थोडासा अजून बेक करायला पाहिजे होता. जितका मी बेक केला त्याच्यापेक्षा थोडासा अजून बेक करायला पाहिजे होता आणि जो बेक झाला नव्हता प्रॉपर. पण हां, टेस्टला खूप छान झाला होता, अमेझिंग लागत होता. आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. I know माझे व्हिडिओ थोडेसे लेट येत आहेत किंवा खूप गोष्टी आहेत ज्यामुळे सगळ्या गोष्टींचं नियोजन घालणं शक्य होत नाही आहे. आणि अजून एक म्हणजे कंटाळा पण येतो आहे थोडासा, त्यामुळे <laughs> काही गोष्टी आहेत त्या बाकीच्या गोष्टींमध्ये वेळ खूप जातो आहे आणि इकडे वेळ द्यायला कमी मिळतो आहे, त्यामुळं व्हिडिओ लेट येत आहेत, तरी तुम्ही सगळे मला समजून घ्याल अशी आशा आहे. आणि नेक्स्ट ब्लॉग लवकरच येईल.